तुमचे ब्रश खराब होतातच आहे.
हां.
आता जसं की जेंट्समध्ये दर पंधरा दिवसाला तुम्हाला ब्रश चेंज करावा लागतोय.
बरोबर.
तुम्ही त्यासाठी अल्टरनेटिव्ह चूज करा. इलेक्ट्रिक ब्रश ब्रशकडे शिफ्ट व्हा. आता आपण जे नॉर्मल ब्रश यूज करतो त्यामध्ये प्रेशर अप्लाय करणं हे तुमच्या हातात आहे.
करेक्ट.
किती जोरात प्रेशर अप्लाय करणार सगळं तुमच्या हातात आहे, राईट?
हां.
तर इलेक्ट्रिक ब्रशेसमध्ये त्याला प्रेशर सेन्सर्स असतात. तुम्हाला फक्त ब्रश ऑन करायचा आहे, त्याला बटन असतं, ऑन करायचं आहे, प्लेस करायचं आहे आणि ते ऑटोमॅटिक तुमचं ब्रशिंग होणार. जर तुम्हाला हा प्रॉब्लेम असेल, शिफ्ट करा इलेक्ट्रिक ब्रशेसवरती.
ओके. मग त्याचं साधारण किती ड्युरेशन आहे त्याची लाईफ?
त्याची लाईफ तुम्हाला जर तो तुम्ही ब्रश घेतला, तुम्हाला त्याच्यासोबत वॉरंटी वगैरे येते.
हं. हां.
तुम्ही चांगली एक स्टँडर्ड कंपनी चूज केलीत तर त्याची तुम्हाला एक स्पेसिफिक एका वर्षाची वगैरे वॉरंटी येते. तो ब्रश आणि हेड वेगळं भेट वेगळं भेटतं.
वेगळं वेगळं. Okay, okay, okay.
सो तुम्ही हेही करू शकता की तुम्ही जो खालचा बॅटरीचा जो लोअर पार्ट आहे तो तुम्ही एकच ठेवू शकता आणि तुम्ही आणि तुमचा वाईफ दोघं वेगळे हेड बाय करू शकता किंवा तुम्ही दोघं वेगळ्या कलरचे पण हेड बाय केले तरी तुम्हाला माहिती की माझा कलर हा आहे, त्यांचा कलर हा आहे, तर तुम्ही तसंही करू शकता.
हां. हां. हां.